आदिशक्ती श्री भवानी मातेच्या रूपात तुम्ही राजा शिवछत्रपतींना आशीर्वाद देऊन धर्माधिष्ठित हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि हिंदू धर्माचे रक्षण केले. आता राष्ट्र आणि धर्म रक्षणाची धगधगती ज्वाला
हो हो पाठीमागचं बॅक पाठीमागचं.
आम्हा सर्वांच्या हृदयात प्रज्वलित होण्यासाठी आवश्यक असे स्वसंरक्षण प्रशिक्षण आमच्याकडून होऊ द्या, अशी आम्ही सर्वजण तुझ्या चरणी प्रार्थना करतो.
हम्म.
पवन पुत्र हनुमान की, बजरंगबली हनुमान की.
आणि विशेष करून या
यूट्यूबला अपलोड करायचं आहे आपल्याला.
आपल्या बदनापूर तालुक्याचे
ओके बस.
लाडके आमदार.
युद्धकला शिबिर या शिबिराच्या समापन कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित आपल्या बदनापूर विधानसभेचे लाडके आमदार आदरणीय नारायण भाऊ कुचे, तसेच आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून आम्हाला लाभलेले प्राध्यापक डॉक्टर सोमनाथजी खाडे सर, तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले नाथ शिक्षण संस्थेचे हरिभक्त पारायण प्रकाश महाराज तौर, तसेच या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आमच्या संस्थेचे श्री अनिलरावजी कोलते, आपल्या बदनापूर शहराचे माजी नगराध्यक्ष श्री प्रदीप भाऊ साबळे, रिटायर मेजर साहेब, आणि या शिबिरासाठी यशस्वी करण्यासाठी ज्यांनी अतोनात प्रयत्न केले असे प्राध्यापक आवटे सर, बनकर सर, बद्रीभाऊ अडसूळ, आमचे सिद्धूभाऊ शेळके. हे खरं तर हे प्रशिक्षण म्हणजे आपल्या सर्वांना एक की आपण काहीतरी समाजासाठी आपलं देणं लागतं आणि म्हणून काहीतरी एक आगळा वेगळा प्रोग्राम, आगळं वेगळं प्रशिक्षण आपण हे ठेवलं पाहिजे. आणि म्हणून बद्रीभाऊच्या कल्पनेतून असं एक लक्षात आलं की आपण शिवकालीन युद्ध कला याचं मार्गदर्शन शिबिर आपण मागच्या काही ठेवण्यात यावं आणि त्याचं प्रयोजन अठरा मार्चपासून या ठिकाणी करण्यात आलं होतं. आणि जवळपास या सर्व प्रशिक्षणामध्ये मागच्या काळात साठ शिष्यार्थी हे मागील आठ दिवसा दहा दिवसापासून प्रशिक्षण या ठिकाणी घेत आहेत आणि त्यांना जे शिक्षण आहे ते देण्याचं कार्य या ठिकाणी शरद दादा पाटील हे मागील दहा दिवसापासून करत आहेत. हे आपल्याला थोड्याच वेळामध्ये त्यांच्या प्रात्य-, प्रात्यक्षिकामधून लक्षात येणार आहेत त्यांनी काय काय आत्मसात केलेलं आहे. खरं तर अशा प्रशिक्षणाची गरज ही येत्या काळामध्ये प्रत्येक तरुणीला ही भासणार आहेत. म्हणून हे प्रशिक्षण एक नुसतं प्रशिक्षण नाही तरी की आपल्या अंगात येणारी कला आहे आणि या कलेच्या अँगलनच आपण सर्वांनी या शिबिराकडे बघितलं पाहिजे. आमची संस्था वेगवेगळे उपक्रम हे येत्या काळात देखील राबवणार आहेत आणि मागील काळात देखील देवगिरी प्रतिष्ठान अंतर्गतच आपला गुरुकुलम शिशु वाटिका देखील चालत आलेला आहे आणि त्याला देखील आता यावर्षी एक वर्ष पूर्ण होत आहेत. अजून काही आपल्याला आम्ही या पालकांना सांगू इच्छितो की आम्हाला काय देता येईल ते देण्याचा प्रयत्न आमच्या गुरुकुलम शिशु वाटिका आणि देवगिरी प्रतिष्ठानच्या मार्फत आम्ही करणार आहोत. कारण आपल्याला काहीतरी शिकायला मिळालं पाहिजे हा आमचा या संस्थेच्या मा-, मार्फतचा आमचा उद्देश आहे. खरं तर बोलण्यासारखं खूप काही आहेत, माननीय आमदार साहेब देखील या ठिकाणी बोलणार आहेत. मी त्यामुळे या प्रास्ताविकामधून एवढंच सांगू इच्छितो की येत्या काळामध्ये देवगिरी प्रतिष्ठान अजून आपल्याला काही चांगलं देण्याचं कार्य या ठिकाणी करणार आहेत. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कालीन युद्ध कला या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले प्रशिक्षण समारोप आहे देवगिरी प्रतिष्ठान आयोजित आहे. देवगिरी प्रतिष्ठान आलं तुम्ही समजून घ्या, मग त्यात सर्वत्र आलं, बरोबर आहे ना? खाडे सर असतील, आमचे मित्र वकील बालीराव असतील, प्रदीप भाऊ आहे, अनिलराव आहे, लेफ्टनंट कर्नल साहेब असतील, सर असतील, उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रांनो आणि पालकवर्ग, आमचे अनिलराव कोलते पाटील, खरं म्हणजे आणि लाडक्या बहिणी, खरं म्हणजे शिवकालीन युद्ध प्रशिक्षण शिबिर हे ठेवलं देवगिरी प्रतिष्ठानना. गुरुकुल याचं जर मिलन बघितलं आणि जर विचार केला खूप मोठा अर्थ निघतो.
शिवकालीन युद्धाचं प्रशिक्षण हे तुम्हाला देवगिरी प्रतिष्ठानतर्फे देण्याचं काम ही मंडळी करतात. खरोखर त्यांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. तुम्हाला एखादं शिबिर जर करायचं असेल, वेळ मग शिक्षक लोक सगळं आलं त्याच्यात. पण देवगिरी प्रतिष्ठान आणि ही शाळेला वर्ष दीड वर्ष झालंय आत्ताशी. किती वर्ष झाले? एकच वर्ष आलं. मी दीड म्हणून राहिलो. मी गेल्या वेळेसही होतो, मी जात नाही सहजासहजी. आता खरात मामांची शाळेचा फोन आहे माझा एकदा राजूरला. पण एक विचाराने प्रेरित झालेलं हे देवगिरी प्रतिष्ठान आहे आणि त्यांच्या याच्यामध्ये काम करणारी ही श्री गुरु ही संस्था आहे आणि त्या संस्थेचे पदाधिकारी एका विचाराशी जोडलेले, हे महत्वाचं आहे. मी संविधानावर भाषण करताना मी सांगितलं, माणूस हा कर्तृत्वाने मोठा होतो, त्यांच्या बुद्धीनं होतो, त्यांच्या विचाराने होतो आणि ते विचार अंगीकारण्याची क्षमता त्या कर्तृत्वामध्ये जर असेल, कदाचित तो विद्यार्थी असेल, बालक विद्यार्थी असो का मोठा विद्यार्थी असेल, तो कुठेही मागं राहत नाही. तो मत सांगतो, मी माझ्या कर्तृत्वाने मोठा झालो, पण माझ्या पाठीशी कोणाची प्रेरणा होती तर तो देवगिरी प्रतिष्ठानची असेल, असं कायमस्वरूपी सांगेल. आता शिवकालीन युद्ध कला प्रशिक्षण शिबिर हे होतोय एका बदनापूर तालुक्याच्या शहरी भागामध्ये. औषध एकीकडचा भाग जर विचार केला कोणत्या दृष्टीचा आहे, एकीकडचा भाग केला चाळीस टक्के भाग केला तर शिवकालीन ऐकायचे ठरते, साठ टक्केवाले म्हणते तू सच्चा नाहीये. म्हणजे अशी परिस्थितीमध्ये सुद्धा बदनापूर तालुक्यामध्ये शहरामध्ये शिवकालीन युद्ध कला प्रशिक्षण देवगिरी प्रतिष्ठान देतं, हे सगळ्यात महत्वाचं आहे. शहराच्या दृष्टीने, विचाराच्या दृष्टीने, संस्कृतीच्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचं. म्हणून मी नम्रपणे सांगतो, ह्या संस्थेला जरी एक वर्ष झाले असेल याच्यावर विश्वास ठेवा.
या संस्थेच्या पाठीमागं कोणाची प्रेरणा आहे हे महत्वाचं आहे. संस्था कोणाची आहे त्याच्यापेक्षा याच्या या संस्थेच्या माग विचार कोणाचे आहे हे सगळ्यात महत्वाचं. म्हणून तुम्हा आम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि देवगिरी प्रतिष्ठानचे मनापासून आभार मानतो. खाडे सरही बोलतील यानंतर, लेफ्टनंट साहेबही बोलतील, शिक्षक लोकही बोलतील, लाडक्या बहिणी बसल्या, आई बसले, विद्यार्थी बसले, सर्वांना मनापासून शुभेच्छा. पुन्हा नवीन वर्ष येणारं पाडव्याचं आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जर आपल्याकडे असेल तर आपल्याला ते उठता बसता खाता पिता, एकनाथ महाराजांचा अभंग आहे त्याच्यामध्ये सांगितल्या पद्धतीनं जशी वेळ येईल, जसं जमेल, जसं रेटेल तसं आपण द्यायचा प्रयत्न केला पाहिजे. सर्व देवगिरी प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व उपस्थितांचा मी खूप खूप आभार मानतो. परंतु त्याऐवजी आपल्या माझे गुरु आहेत आणि त्या गुरु जे आहेत त्यांनी बारवाले कॉलेजमध्ये सुद्धा असंच प्रशिक्षण राबवण्याचा त्यांचा मानस आहे. ते आवर्जून आज.
आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि या ऋणातून त्यांनी हे सर्व उभं केलं. यामध्ये म्हात्रे साहेब असेल किंवा वाघ साहेब असेल, बऱ्याचशा मंडळींची मला नावं माहीत नाही आहे, परंतु सर्व संयोजक समिती यांचे खूप खूप अभिनंदन. आपल्याकडं आपली मुलंच ही खरी संपत्ती असतात आणि ही संपत्ती त्या ठिकाणी मनगट मस्तकातून त्या ठिकाणी तिचं प्रदर्शन होत असतं. आज समाजामध्ये विविध प्रकारच्या त्या ठिकाणी समस्या आहेत, त्यापैकी एक समस्या म्हणजे स्त्री सुरक्षितता ही सर्वात मोठी समस्या आहे आणि त्या समस्येचं उत्तर आहे ते म्हणजे त्या ठिकाणी स्त्रीला सक्षम करणं. हे सक्षम करण्याचं काम आपल्या बदनापूरवासीय त्या ठिकाणी सक्षम रीतीने करतायत. असंच प्रत्येक वर्षी प्रशिक्षण आपल्याकडून होत राहावं आणि आपल्या लेकीबाळी इतक्या सक्षम व्हाव्यात की प्रत्येक आईबापाला असं वाटलं पाहिजे आपली लेक ज्या ठिकाणी उभी राहील तर त्या ठिकाणी तिची सुरक्षितता तर ते करेलच, परंतु आजूबाजूच्या सर्वांची सुरक्षितता करेल. ती सून म्हणून करेल, ती लेक म्हणून करेल, ती त्या ठिकाणी सासू म्हणून करेल. हे सर्व त्या ठिकाणी पाटील सर सक्षम रीतीने त्यांनी प्रशिक्षण दिलं. मला असं वाटतं स्त्रियांना फक्त सक्षम रीतीने त्या ठिकाणी शारीरिक दृष्टीनंच नाही तर मानसिक दृष्टीने देखील करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर बौद्धिक दृष्टीने देखील करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर आहारशास्त्र देखील डॉक्टर साहेब.
कला या प्रसंगी उपस्थित सर्व मंचावरील मान्यवरां सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन मी दोन शब्द बोलण्याची संधी दिली याबद्दल सर्वांचे आभार मानतो. बघा, आज आपण हा समोर सगळे आपल्या याची देही याची डोळा हा जो आपण सोहळा पाहतोय, ही युद्धकला आपण या ठिकाणी सादरीकरण केलेली छोट्या छोट्या मुलांनी आपण पाहतोय. खऱ्या अर्थाने त्यांना ही शिकवण्याची जी आपल्यावरती वेळ आलेली आहे हे आपलं दुर्भाग्य आहे. पहिली गोष्ट आ हे दुर्भाग्य आहे. तर आपल्यासमोर परत प्रथमतः पहिला प्रश्न असा निर्माण होतोय की प्रत्येकाला की आज या जगतामध्ये, या राष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये पाहू गेलो तर स्त्री म्हणा, लहान मुली आपल्या लेकीबाळी ह्या सक्षम आहेत का, या सक्षम आहेत का, हा प्रश्न सर्वांना निर्माण होतोय.
आपल्यासमोर
याचाच याचं उत्तर असं आहे की या सक्षम नाहीत. कारण आपण आज टीव्हीच्या माध्यमातून, वर्तमानपत्रातून प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आज क्षणोक्षणाला बातमी येत आहे की या ठिकाणी असं घडलंय, त्या ठिकाणी तसे वाईट घटना घडलेल्या. हे घडत असताना महाराज आपण पाहतो की मुलगी आज उच्च शिक्षण घेऊन उच्च भरारी घेताना आपण पाहत आहोत. ती आपल्या परंपरागत असणाऱ्या कर्तृत्व व सर्व बाजूच्या गोष्टी बाजूला सरून ते आपलं कर्तृत्व व कर्तव्य दोन्ही एका सोबती पार पाडत असताना महाराज अशी उच्च भरारी घेत असताना या घटना आपल्याला कानावरती पाहायला मिळतात. मग खऱ्या अर्थाने आपल्यासमोर असा प्रश्न निर्माण होतो की आपल्या लेकी बाळी सुरक्षित आहेत का? म्हणून आज ही काळाची गरज आहे की आपल्याला यांना स्वसंरक्षणासाठी त्यांना ही कला शिकवण्याची गरज आहे. आणि या माध्यमातून हे प्रतिष्ठान हे अतिशय मोलाचं ही कामगिरी या ठिकाणी बजावत असताना द्यावे तेवढे धन्यवाद त्यांना या ठिकाणी कमी आहेत. म्हणून शरददादा पाटील यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो, या सर्व कमिटीचाही आभार व्यक्त करतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिल्याबद्दल सर्वांचे मनस्वी आभार व्यक्त करतो. रामकृष्ण.
वेळोवेळी सांगितलं, आम्ही काहीतरी चांगलं एक कार्य करतोय आणि त्याला दिशा देण्याचं काम, इथून पुढे नवीन नवीन काही संकल्पना असतील त्या सुचवण्याचं काम तुम्ही आम्हाला करत चाला, असं त्यांनी आवर्जून सांगितलं.
यानंतर
मी नेहमीच तुमच्या सर्वांच्या पाठीशी राहील. आपल्या सर्व या ठिकाणी जे कार्यक्रम घडवून आणला त्याच्यासाठी सर्व जे प्रयत्न केले त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. मला या ठिकाणी आपण आवर्जून बोलवलं, असंच काही आपणास अजूनही काही आपल्या संकल्पना असतील तर आपण मला निश्चितपणे विचारा, मी आपणास पूर्ण सहकार्य असेल माझं. आणि असेच कार्यक्रम आपण नेहमी करत राहावा ही माझी सदिच्छा देतो. बराच वेळ झालेला आहे, त्यामुळे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आणि जे प्रशिक्षक आहे, आयोजक आहे, देवगिरी प्रतिष्ठान आहे, यांचे खूप खूप आभार. कारण समाजामध्ये मुलींना अशा पद्धतीचं प्रशिक्षण देणं ही खूप मोठी गोष्ट आहे. बऱ्याचदा डीजेवर थिरकणारी पावलं बघून मन व्यथित होत होतं, पण आज तलवारी भाले हातात घेऊन ती युद्धकला करताना पाहिलं तेव्हा खरंच मन भरून सक्षम झाल्या पाहिजे. आणि शरीर माध्यम खलु धर्म साधनम हे जे आहे याच्यातून जे शरीर सुदृढ सुदृढ होणार आहे किंवा याच्यातून जी मजबूतता येणार आहे, तर या खरंच कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा. माझ्याकडे शब्द नाही याचं कौतुक करायला, पण जेवढे पण आयोजक आहे आमचा या सगळ्यांची जी काय म्हणतोय स्पीड बघितली कामाची, याने सेवा म्हणून करण्याची, तर खरंच तर हे अनुकरणीय आहे आणि समाजाला अशी योग्य दिशा देण्यासाठी देवगिरी प्रतिष्ठाननं असं कार्य केलं पाहिजे. समिधा उद्योग समूहाच्या वतीनं मी सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि तन मन धनानं आमचा समूह सुद्धा अशा कार्यक्रमासाठी सोबत राहील अशी मी ग्वाही देतो.
ट्रेनिंग घेतलेलं आहे की त्यांच्यामध्ये अनु एकदम इतका अनुमाग्र बदल झालेला आहे की त्यांचं सगळं वाटा तेवढं कौतुक करणं कमीच आहे. फार सकाळी उठून त्यांनी व्यवस्थित सगळ्या कले आत्मसात करण्याचा प्रयास केला आणि याच्या मागे सगळं श्रेय जातं ते शरददादा यांचं. शरददादा, सिद्धेश भैया होटे सर यांनी या मुलींना प्रत्येक वेळेस एवढं गायडन्स केलं की त्यामध्ये त्यांना ही कला शिकण्यास फार सोपं झालं. आणि मला सुद्धा एवढ्या एक आई म्हणून त्यांच्या संरक्षणाबद्दल असलेली काळजी कमी झालेली आहे. त्या स्वतः एवढ्या स्ट्रॉंग झालेल्या आहेत की त्या स्वतःचं प्रोटेक्शन स्वतः करू शकतात. त्यांना शिक्षणासोबतच स्वतःचं प्रोटेक्शन करण्याची कला आत्मसात केल्यामुळे मी या संस्थेचे आभार मानते. धन्यवाद.
दिले तर त्यांना पश्चातापाची वेळ येत नाही. आजकाल पण असे काही लोक आहेत की त्यांना वाटतं मुलींचं स्वसंरक्षण झालं पाहिजे, जे आपल्या ठिका आजूबाजूला जे प्रसंग घडते ते आता इथं घडायला नाही पाहिजे. म्हणून बदनापूर शहरामध्ये ज्यांनी हे ते शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण शिबिर आयोजित केलं त्यांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते. ज्या दिवशी आम्हाला कळलं की बदनापूर शहर शहरामध्ये स्वसंरक्षण प्रशिक्षण शिबिर घेण्यात येणार आहे, त्या दिवशीपासून आम्ही फक्त शिबिर चालू होण्याचीच वाट बघत होतो आणि तो दिवस आला. पहिला दिवस होता म्हणून प्रशिक्षणाचा खूप उत्साह होता आणि आम्ही लवकर आवरून इथे पाच वाजताच हजर होतो. तर बघतो की काय, दादांनी पहिला प्रकार व्यायामचाच घेतला आणि आमच्यासाठी सगळं नवीनच होतं. कसं बसं केलं तर नंतर दादांनी लगेच काठी हातामध्ये दिली. काय करावं, दादा काठी फिरवायचे आणि आम्ही फक्त जागेवर उभा राहायचो. जर दादांनी आमच्याकडे बघितलं आम्ही कशी बशी फिरून फिरत राहायचो. दादांना वाटायचं यांना जमलं, पण दादा दादांची नजर पूर्ण आमच्याकडे होती. कधी कधी तर असे पण प्रसंग घडले की मी घरी भाजी करताना पण मला बदल बदल म्हणत राहायचे. घरचे पण म्हणत असेल ही पागल झाली की काय. आणि सगळे पहिले मम्मी पप्पा म्हणायचे अगं बाई लवकर उठ ना, कर ना काहीतरी, आवर, अभ्यास कर. पण आता त्यांना म्हणायची वेळ येत नाही. तेच म्हणतात अगं बाई लवकर झोप ना आता. आणि सकाळी त्या ते म्हणायचे आम्हाला लवकर उठ. आता आम्ही म्हणतो पप्पा लवकर उठा आणि आम्हाला शिबिराला घेऊन चला. ते म्हणत असेल काय ताण बाबा यांचा रोजच घेऊन चालायचं.
महत्वच कळत नव्हतं. रात्रंदिवस फोन बघायचं, अभ्यास करायचं आणि झोप न लागतच नव्हती. आता काय झालं, आम्ही शि-, शिबिराहून गेल्या गेल्या डायरेक्ट जेवणाच्या ताटावर बसतो आणि झोपून राहतो. घरच्यांचा एक ताण कमी झाला, फोन बाजूला ठेवून दे. मार्गदर्शन करणारे आमचे शरद दादा यांनी आम्हाला तलवारबाजी, दांडपट्टा, भाला चालवणे, दंडसाखळी चालवणे या सर्व कला आम्हाला शिकवल्या. दादा जेव्हा प्रार्थना म्हणायचे आणि आम्हाला सांगायचे डोळे बंद करा, पण दादांनी जर बाजूला बघितलं की आम्ही डोळे उघडे करायचो. दादा म्हणायचे ही कोणती सिस्टम आहे डोळे उघडे करून बंद करायची. आणि काठीचा प्रकार झाला की लगेच दादा विश्रांती द्यायचे. विश्रांती झाल्यावर आम्हाला कुठं दम पडतो, आम्ही लगेच बाजूजवळच्या मुलीजवळ बसून राहायचो. दादा म्हणायचे अगं लवकर आवरा, धुणं धुणं बंद करा, घरी गेल्यावर धुणं धुवा. आम्हाला हसू यायचं. आज शेवटचा दिवस आहे. या अकरा दिवसामध्ये जीवनामध्ये सगळ्यात जास्त घडलेले प्रसंग म्हणजे हे शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण शिबिर. जोपर्यंत ही सुरुवात शून्यापासून केली आहे आणि आज मी इथं उभा आहे. आज मला दादांनी खूप काही कला शिकवल्या, मी यांच्या मनापासून खूप खूप आभार मानते. जोपर्यंत आपण यशस्वी होत नाही ना तोपर्यंत माघार हटायचं नाही. जब आंखों में अरमान लिया, मंजिल को अपना मान लिया, फिर मुश्किल क्या और आसान क्या, बस ठान लिया तो ठान लिया. इथंच थांबते, धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मरक्षक संभाजी महाराज की, रणरागिणी झाशीच्या राणीचा, रणरागिणी झाशीच्या राणीचा.
जय. जय. विजय असो. विजय असो.
आपल्या संस्कृतीचा व शिवकालीन कला आणि खरे म्हणजे आमचे वडील ते म्हणजे शिवरायांचे मावळे.
धन्यवाद.
मग छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांच्या मुलाने कोणती खेळ खेळावी हे आम्हाला कळाले. तुम्ही आम्हाला सकाळी पाच वाजेला जेव्हा आम्ही व्यायाम करायचो तेव्हा तुम्ही म्हणायचे की वरती बघा सूर्य दिसेल, तर तेव्हा आम्हाला कळाले नाही, नवल वाटले की सकाळी पाच वाजता अंधारात सूर्य कुठे बघावा. पण आता कळतंय की तो सूर्य म्हणजे तुम्ही आहात. सूर्य आपल्याला नवी पहाट व जीवनात प्रकाश घेऊन येतो. तर त्या सूर्याचं काम तुम्ही आमच्या या बारा दिवसाच्या प्रवासात केले. दादा, आम्ही या शिबिरामधील सगळं विसरू शकतो, पण ते दोन डायलॉग तुमचे विसरू शकत नाही. पहिला म्हणजे देवा पांडुरंगा विठ्ठला आणि दुसरा म्हणजे धुना धुना बंद करा, घरी गेल्यावर जेवढं धुवायचं तेवढं धुवा. दादा, या बारा दिवसामध्ये तुम्ही आम्हाला सर्व काही शिकवलं, त्याबद्दल धन्यवाद. जय.
जिंकायचं ते म्हणजे झोपेचं युद्ध. खरंच आज प्रत्येकाला वाटतं व्यायाम करावा, झोपताना प्रत्येक जण म्हणतं की मी उद्या सकाळी नक्की उठेन. सचिव, सहसचिव, सदस्य सदस्य हे उपस्थित आहेत, तर यांच्या हस्ते आपल्या या शिबिराचे प्रशिक्षक श्री शरददादा पाटील यांना मी विनंती करतो की आपण आपल्या या प्रतिष्ठानतर्फे होणारा छोटासा सत्कार.
देवगिरी प्रतिष्ठान आयोजित शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण शिबिर जे मागील बारा दिवसापासून इथं मैदानावर बसलेल्या सर्व रणरागिणी सर्व ताई अतिशय मेहनत या ठिकाणी त्यांनी केली आणि हे शिबिर यशस्वी केलं. तर त्यासाठी मी सर्वांना एकदा विनंती करतो की शरद दादासाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे की त्यांनी अतिशय मेहनत या ठिकाणी घेतली. अण्णा शरद दादा फक्त अडीच ते तीन तास झोपलेले मागच्या पंधरा दिवसामध्ये, अडीच घंटे, त्याच्यापेक्षा झोप जास्त जा घेतलेली त्यांनी. म्हणून या ठिकाणी या शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण शिबिरानिमित्त या ठिकाणी उपस्थित जे अतिथी गणमान्य व्यक्ती, त्यामध्ये आपल्या तालुक्याचे सर्वांचे लाडके आमदार नारायण भाऊ कुचे साहेब या ठिकाणी येऊन गेलेले, त्यांचंही या प्रतिष्ठानच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. तसेच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे सन्माननीय श्री पंकज कुरेवाड साहेब, धर्मदाय आयुक्त जालना यांनी विशेष उपस्थिती या कार्यक्रमाला दर्शवली, त्यांची प्रतिष्ठानच्या वतीने मी आभार व्यक्त करतो या ठिकाणी. तसेच डॉक्टर अशोक काकडे सर त्यांनी या ठिकाणी उपस्थित दर्शवली आणि आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यांचंही प्रतिष्ठानच्या वतीने मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच बद्रीनारायण बार बारवाले कॉलेजचे वरिष्ठ प्राध्यापक आदरणीय चव्हाण सर यांनी या ठिकाणी उपस्थित दाखवली आणि मार्गदर्शन केलं, त्यांचंही या ठिकाणी देवगिरी प्रतिष्ठानच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. तसेच नाथ शिक्षण संस्था आंबडगाव हरिभक्त परायण प्रकाश महाराज तौर यांनी दो या ठिकाणी उपस्थिती दर्शवली आणि आशीर्वादपर या ठिकाणी मुलींना दोन शब्द मार् मार्गदर्शन केलं, त्यांचंही प्रतिष्ठानच्या वतीने मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. समिधा उद्योग समूह त्यांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. तसेच कर्नल साहेब पुणकर सर नाशिक त्यांनी या ठिकाणी उपस्थित दर्शवली, त्यांचंही देवगिरी प्रतिष्ठानच्या वतीने मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच श्री प्रशांत गाडगे सर, सोमीनाथ खाडे साहेब या सर्व सन्माननीय अतिथीगण या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित दर्शवली आणि आम्हाला मार्गदर्शन केलं, कार्यक्रमाची शोभा वाढवली. म्हणून मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा देवगिरी प्रतिष्ठान बदनापूरच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच आम्हाला मार्गदर्शन करणारे या ठिकाणी भगवानां भगवानांना या ठिकाणी म्हात्रे की जे या प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत, तसेच डॉक्टर रामेश्वर पाटील साहेब या ठिकाणी आज उपस्थित नाही आहे, पण त्यांचंही मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी लाभलेलं आहे. ॲडव्होकेट बालाजी वाघ साहेब, सच सहसचिव देवगिरी प्रतिष्ठान, या सर्वांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि काम कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी खूप मोलाचं सहकार्य केलं, त्यांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बद्री वारसूळ, तसेच देडे सर, बद्रीनाथ आवटे सर, सिद्धेश्वर शेळके सक्रिय सदस्य प्रतिष्ठान, तसेच प्रदीप सर, भागवत पवार सक्रिय सदस्य प्रतिष्ठानचे, या सर्वांनी मागच्या बारा दिवसापासून खूप मेहनत घेतली आणि ग्राउंडवर पाणी मारणं असेल काय, झाडून घेणं असेल काय, खडी वेचणं असतील काय, त्या ठिकाणी सगळी व्यवस्था पाहिली. त्यांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करत नाही, कारण घरचेच आहेत, पण त्यांचं कौतुक करतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्यासमोर एवढ्या गोड या ठिकाणी लेकरं बसलेले आहेत, सर्व या गोड मुली बसलेल्या आहेत, यांनी खूप मेहनत घेतली, त्यांचंही मी या ठिकाणी खूप खूप असं अभि अभिनंदन करतो आणि तुम्हाला भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. यापुढे असंच कुणालाही न घाबरता आपण या ठिकाणी दादाने आपल्याला जे काही मार्गदर्शन मागच्या बारा दिवसात केलं आणि ते दादांनी सांगितलेला एक एक शब्द आपण लक्षात ठेवावा आणि त्यांच्या पावलावर पाव पाऊल ठेवून जे काही आपण परीक्षक प्रशिक्षण या ठिकाणी पूर्ण केलं तर त्याचं जीवनामध्ये आपण आचरण करायला पाहिजे. यापुढं कुणालाही घाबरता कामा नये, जशास तसं उत्तर आपण दिलं पाहिजे. अशी या सर्व प्रशिक्षणार्थी मुलींना, ताईंना मी या ठिकाणी ते त्यांचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन आणि कौतुक या ठिकाणी मी करतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी जे सगळं या ठिकाणी पालक, माता भगिनी, महिला मंडळ आणि सर्व पालकवर्ग यांनी या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यांचंही सर्वांचं देवगिरी प्रतिष्ठानच्या वतीने मी खूप खूप या ठिकाणी आभार व्यक्त करत आहे.
दादा दोन शब्द बोल.
आपल्या ह्या प्रशिक्षणार्थी यांनी ज्या ताई आहेत त्यांनी जे काही घेतलं ते यामध्ये आणखी परिपूर्णता कशी आणता येईल तेवढा आणण्याचा प्रयत्न करावा आणि हे कार्य निरंतर चालू ठेवावं. खरं म्हणजे आपण सगळे काय आहोत तर आपल्याला सगळ्यांनी एक उपमा आहे की आपण हमाल आहोत. मागच्या पिढीकडून घ्यायचं, पुढच्या पिढीला द्यायचं. आज जर मागच्या पिढीकडून आपण घेतलं नाही तर पुढच्या पिढीला काय देणार आहे? म्हणून परत ते वाक्य येतं, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. तर असंच आपापल्या गावामध्ये जिथं जिथं आपल्याला प्रशिक्षण घेता येत असेल तिथं आपण घ्यावं. आपली बहीण, आपली माता, आपल्या पंचक्रोशीतील बहिणीला, ताईला हे प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न करावं. आणि आपण हे प्रशिक्षण शिबिर दरवर्षी ऑर्गनाईज करणार आहोत आणि यासाठी ज्यांना ज्यांना हे ऑर्गनाईज करायचा, ज्यांना ज्यांना भाग घ्यायचा असेल, खरं म्हणजे हे निशुल्क म्हणावं लागेल, परंतु आम्ही फक्त एक पाचशे रुपये फी जमा केली होती की यासाठी की मुलांना साहित्य द्यायचं होतं. खरं म्हणजे याला पैसे जरी दिले तरी हा कार्यक्रम एवढा मोठा भव्यदिव्य होऊ शकत नाही, कारण हे फक्त पैशावाल्याचं कामच नाही आहे. कोणाकडे किती टेम्पो भरून जरी पैसा असला तर त्याचं हे कामच नाही आहे, कारण याच्यामध्ये खरंच वेळ वेळ खूप महत्त्वाची आहे. आणि ही वेळ दादांनी जवळ जवळपास सकाळी साडेतीनला उठणं, त्याच्यानंतर ग्राउंडवर ते साडेचारलाच ग्राउंडवर असायचे, साडेचारलाच दररोज.